आतापर्यंत एकट्या सी वोटरचे तीन सर्वे आलेत. या तीनही सर्वेमध्ये महायुती बॅकफूटवर जाताना दिसून आली. पहिला सर्वे आला होता तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊन सहा महिने झाले होते. तेव्हा आलेल्या सर्वेत महायुतीला जास्तीत जास्त चौदा जागा मिळतील असा अंदाज बांधण्यात आला होता. त्यानंतर दुसरे सर्वे आले ते सप्टेंबर महिन्यात अजित पवार महायुतीत आले होते. याचाही जास्त परिणाम सर्वेवर झाला नव्हता. या सर्वेमध्ये महायुतीच्या चौदा वरून अठरा जागा झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर काही दिवसांपूर्वी अजून एक सर्वे आला ज्यात महायुतीला एकोणीस ते एकवीस जागा मिळतील असा अंदाज बांधण्यात आला होता. थोडक्यात काही केल्या भाजप महाराष्ट्रात प्लस मध्ये जाताना दिसत नाहीये. अजित पवार आणि एकनाथ शिंदे असे समोरचे दोन मोठे नेते आणि त्यांच्यासोबत मोठा गट सोबत घेऊन देखील भाजपला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळताना दिसत नाहीये. त्यामुळे भाजपचा आता खास महाराष्ट्रासाठी असा गेम प्लॅन ऍक्टिव्ह झाल्याचं सांगितलं जात आहे. मुळात हा गेम प्लॅन काय असू शकतो, तो का राबवला जाऊ शकतो आणि या प्लॅनमध्ये धक्कादायक असं काय असू शकतं, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. सुरुवातीला समजून घेऊयात की भाजपला या गेम प्लॅनची गरज का आहे. तर मुद्दा आहे तो विजयाचा. महाराष्ट्राच्या राजकारणाचं स्ट्रक्चर भाजपला अजून देखील सापडताना दिसत नाहीये. सेनेसोबतच्या युतीत भाजपने एनडीएचा आकडा मागील दोन टर्ममध्ये चाळीसच्या वरती नेला होता. पण यावेळी सेनेची नसलेली सोबत, पारंपरिक राजकारणाला दिलेले तडे, ऑपरेशन लोटसचे झालेले प्रयोग या गोष्टी भाजपच्या अंगलटी येताना दिसतात. त्यातच मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठा होणं, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची सहानुभूती मतांमधून रिफ्लेक्ट होणं, हिंदुत्वाचा मुद्दा प्रभावी न ठरणं अशा गोष्टी भाजपच्या अडचणीच्या ठरू शकतात आणि यामुळे भाजपला बॅकफूटवर घेऊन जाणारा महाराष्ट्र भाजपसाठी कळीचा मुद्दा ठरतोय. आता बोलूयात भाजपच्या गेम प्लॅन बद्दल. आगामी लोकसभेत भाजप काही प्रमुख गोष्टी करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. यातील पहिली गोष्ट असेल ती म्हणजे जुन्या नेत्यांना डच्चू देणं. मध्य प्रदेशात असणारी अँटी इन्कम्बन्सी रोखण्यासाठी भाजपने बड्या नेत्यांना, विशेषतः केंद्रीय मंत्री व खासदारांना विधानसभेच्या मैदानात उतरवलं होतं. मागे गुजरातमधील अँटी इन्कम्बन्सी दूर करताना भाजपने मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण मंत्रिमंडळच बदलण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. महाराष्ट्रात देखील असाच निर्णय घेतला जाईल. मोदींच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी नसून ती खासदारांच्या विरोधात आहे. अनेक खासदार सलग दुसऱ्या टर्ममध्ये खासदार राहिलेत. एकट्या भाजपची आकडेवारी सांगायची तर भाजपचे तेरा खासदार हे सलग दोन टर्महून अधिक काळ खासदार राहिलेत. अशा खासदारांचं तिकीट कट करण्याचा धाडसी निर्णय भाजप हायकमांड घेण्याची तयारीत आहे. या नावांमध्ये नितीन गडकरींसारखं महत्त्वाचं नाव देखील असू शकतंय. मागील वर्षी नागपूरमध्ये बोलताना नितीन गडकरींनी निवृत्तीचे संकेत दिलेत. मोदींच्या पहिल्या मंत्रिमंडळातले जे नेते पुढे कंटिन्यू झाले अशा महत्त्वाच्या नेत्यांमध्ये सध्या स्मृती इराणी, राजनाथ सिंह आणि नितीन गडकरी हे तीनच नाव आहेत. गडकरींचं बळ कमी करण्यासाठी गडकरींच्या तिकिटावर फुली मारली जाऊ शकते. सोबतच ravsaheb danve, रक्षा खडसे, सिद्धेश्वर स्वामी, संजय काका पाटील, पूनम महाजन, Pritam munde अशी अनेक नावं या यादीत असू शकतात. भाजपची दुसरी पॉलिसी असू शकते ती म्हणजे नव्या चेहऱ्यांना संधी देणं.
नव्या चेहऱ्यांना संधी देताना ते चेहरे मोठे किंवा परिचितच असावेत असा निकष भाजप हायकमांड लावणार नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोरी पाटी असेल तर त्यावर मोदींच्या नावाने मतं मिळवणं भाजप हायकमांडसाठी सोपं ठरू शकतंय. मात्र सोबतच काही अशा जागा असतील जिथून प्रस्थापित मोठ्या नेत्यांना भाजप मैदानात उतरवू शकतंय. उदाहरणार्थ नागपूरमधून गडकरींना तिकीट नाकारलं तर इथून फडणवीसांना तिकीट द्यावं लागू शकतं, नाहीतर पारंपरिक भाजपचा मतदार भाजपवर नाराज होऊ शकतात. फडणवीसांसोबतच विनोद तावडेंना देखील मुंबईतून लढण्यासाठी भाजप समोर आणू शकते. तावडे आणि फडणवीसांप्रमाणे सोलापुरात राम सातपुतेंसारख्या नव्या चेहऱ्याला बळ मिळू शकतं किंवा पुणे लोकसभेतून सुनील देवधर यांचा पर्याय समोर आणला जाऊ शकतो. याचसोबत पक्षांतराचा स्कोप लक्षात घेऊन सोलापुरातून भाजपकडून प्रणिती शिंदे आणि नांदेडमधून अशोक चव्हाण अशी धक्कादायक नावं देखील समोर येतील अशाही चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसत आहेत. थोडक्यात नवी नावं आणताना ती तीन निकषांवर ठरवली जातील. एकतर ही नावं प्रस्थापित असतील पण लोकसभेसाठी नवीन असतील. दुसरी गोष्ट, ही नावं एकदम नवीन असतील तर ती संघ परिवाराशी एकनिष्ठ असतील. तिसरी गोष्ट, पक्षांतराच्या माध्यमातून देखील नव्याने वोट बँक जोडण्याचे समीकरण लावली जातील. थोडक्यात जुने लोक डावलणं आणि नव्यांना संधी देणं यावर भाजप हायकमांड सध्या तरी विसंबून असल्याचं दिसतंय. पण फक्त तिकीट वाटपात नवी नावं सुचवणं यावर अपेक्षित यश भाजपला मिळू शकेल का? तर नाही. लोकसभेतल्या अपेक्षित यशासाठी भाजपकडून तिसरी स्ट्रॅटेजी वर्कआउट होईल, ती म्हणजे उमेदवारांच्या नावांची घोषणा. राम मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर लगेचच भाजपकडून उमेदवारांची पहिली यादी येऊ शकते. निवडणुकीच्या अगोदरच उमेदवारांची यादी घोषित करणं व निवडणुकीच्या कामाला लावणं ही स्ट्रॅटेजी यावेळी भाजप आखू शकते. यातून भाजपला होणारा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे भाजप मविआच्या गोंधळात भर घालू शकते. एकीकडे इंडिया आघाडी आणि दुसरीकडे मविआ या समीकरणांमध्ये मविआच्या जागा वाटपाचा खेळ बिघडताना दिसून येतोय. वंचितच्या प्रवेशावर अजूनही शिक्कामोर्तब होत नाहीये तो जागा वाटपामुळेच. अशा विरोधकांमध्ये समन्वय नसल्याचा फायदा घेताना यादी अगोदरच जाहीर करण्याची खेळी भाजपकडून खेळली जाईल. यातही जातीय समीकरणं साधली जातील, ज्यामुळे ओबीसी मराठा बॅलन्स करण्याची रणनीती भाजपला अंमलात आणता येईल. लोकसभेच्या अपेक्षित यशासाठी महाराष्ट्रात भाजपकडून आखण्यात येणारी चौथी स्ट्रॅटेजी असणारे ती म्हणजे पक्षचिन्ह. मध्यंतरीच्या काळात शिंदे गट कमळ चिन्हावर लढेल किंवा अजित पवार गट कमळ चिन्हावर लढेल असं सांगण्यात येत होतं. तशा बातम्या देखील प्रकाशित झाल्या होत्या. ही गोष्ट एका अर्थाने भाजपला बॅकफूटवर घेऊन जाऊ शकते. या चर्चांना मूठमाती देण्यासाठी येत्या काही दिवसातच महायुतीचं जागा वाटप फायनल होऊ शकतंय. अजित पवार गटाचा निवडणूक आयोगातला निर्णय येऊन अजित पवार गट घड्याळ तर शिंदे गट धनुष्यबाण याच चिन्हावर लढू शकतो. पण मुख्य मुद्दा असेल तो उमेदवारांचा. जरी घड्याळ अथवा धनुष्यबाण या चिन्हावर दोन्ही गटाचे उमेदवार लढणार असतील तरी त्या त्या गटाचेच असतील असं होणार नाहीये. बऱ्याच ठिकाणी भाजपशी एकनिष्ठ असणारे उमेदवार घड्याळ अथवा धनुष्यबाण या चिन्हावर लढताना दिसू शकतात. उदाहरणार्थ बारामतीतून हर्षवर्धन पाटील घड्याळ चिन्हावर देखील लोकसभा लढवताना दिसून येऊ शकतायत. या कृतीमुळे शिंदे व दादा गटावर पुढच्या पाच वर्षात अंकुश ठेवण्याचं काम देखील भाजपकडून केलं जाईल. शिवाय बहुमत काठावर आलं तर हे दोन्ही गट पुन्हा स्वतंत्र निर्णय घेण्याच्या क्षमतेचे नसतील याची पुरेपूर काळजी हायकमांडकडून घेतली जाईल. तुर्तास तरी नव्या चेहऱ्यांना संधी देऊन जुन्या प्रस्थापित लोकांना थांबवण्याची मुख्य गोष्ट महाराष्ट्रात भाजप करताना दिसून येईल.
तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या रिंगणातले नवे चेहरे कोण असतील? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.